काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची जात विचारणाऱ्या भाजप सरकारच्या केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी पक्ष कार्यालय गांधी भवन शहागंज येथे Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सकाळी साडे अकरा वाजता निषेध व्यक्त करण्यात आला.
अनुराग ठाकरे करायचं काय? अनुराग ठाकरे करायचं काय? अनुराग ठाकूर करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे जात पूछने वाले का करने का क्या? जात विचारणाऱ्यांचं करायचं काय? जात विचारणाऱ्यांचं करायचं काय?